चला नमस्कार. पोलीस पाटील भरती हिंगोली जिल्ह्याची फॉर्म भरायला सुरुवात झाली. फॉर्म कसा भरायचा आहे तर सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायचं. तुम्ही जर तुमच्या गावचं आरक्षण पाहिलं नसेल तर वेबसाईटला यायचं, इथं ॲडव्हर्टाईज दिले, सविस्तर जाहिरात, सगळ्या हिंगोली जिल्ह्यातल्या सगळ्या विभागाची जाहिरात दिली. इथं तुम्हाला क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर बघा तुमच्यासमोर उपविभाग वसमत येऊन जातं, उपविभाग हिंगोली येतं आणि कळमनुरी येतं. तिथं जायचं, तुमचं गाव चेक करायचं, कुठल्या गावामध्ये आपलं आरक्षण आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पाठीमागे यायचं, कुठं परत होमवरती यायचं. इथं होमवर आलोय बघा. हां, पोलीस पाटील पदभरती दिले. क्लिक here to register म्हणजे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर अगोदर लॉग इनवरती जायचं आणि आधी रजिस्टर करून घ्यायचं. सविस्तर बघूया आपण कसं रजिस्टर करायचं, पासवर्ड कसं तयार करायचं आणि रजिस्टर झाल्याच्या नंतर मग इथं यायचं. बघा, आधीच नोंदणीकृत उमेदवारांसाठी लॉग इन करण्यासाठी क्लिक करायचं. रजिस्टर झालं तिकडं, मग इथं लॉग इनवरती यायचं. आधी आपण रजिस्टर करू, कसं करायचं बघा रजिस्टर. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला दिसेल हे संपूर्ण डिटेल. ओके, हे आता इथं बघा आपण रजिस्टरवर क्लिक करूया. ठीक, काय दाखवतं रजिस्टर बघा. इथं विचारतंय अप्लिकंट फुल नेम, अर्जदाराचं पूर्ण नाव. तर इथं तुमचं पूर्ण नाव लिहायचं, अर्जदार जो असेल तो. ठीक आहे, आता माझं नाव लिहितो मी इथं, इंग्रजीमध्ये लिहायचं पूर्ण नाव. ठीक, माझं नाव लिहितो मी कॅपिटलमध्ये सगळं, Govind, G O V I N D. ठीक, गोविंद पूर्ण नाव माझं जे आहे ते. ठीक आहे, आणि इकडे नवल. आता हे मी स्मॉलमध्ये लिहिलं, काही कॅपिटल, तुम्ही पूर्ण कॅपिटलमध्ये लिहायचं इंग्रजीमध्ये. ओके, त्याच्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर कुठला, जो आधारला लिंक आहे तो मोबाईल नंबर टाकायचा. ओके, मी इथं मोबाईल नंबर टाकतो बघा, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर आहे. आता हा नंबर तुम्ही सेव्ह करायचा आहे गोविंद नवल सर नावाने. जर तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं असेल तर कुठला जिल्हा, हिंगोली जिल्ह्यासाठी पोलीस पाटील भरतीची आपली बॅच सुरू झाली. अजूनही तुम्ही आपली बॅच जॉईन नसेल केली तर पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर सेव्ह करा गोविंद नवल सर नावाने. ठीक आहे, व्हॉट्सअपला हाय पाठवा. आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, काय नाव आहे, श्री अकॅडमी. डाउनलोड करून घ्यायचं आहे. याची लिंक तुम्हाला पाठवणार आहे. त्याची फीस आहे नऊशे नव्वद रुपये प्लस जी एस टी लागते. फीस पे करायची, स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा, टेलिग्रामचा ग्रुप आहे त्याची लिंक पाठवली जाईल. ठीक आहे, संपूर्ण प्रश्नपत्रिका, सराव प्रश्न, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, गणित सगळं घेतलं जाणार आहे. जे तुमचा ऐंशी मार्काला विचारलं जाणार आहे सगळं डिटेल घेणार आहे, काळजी करायची आवश्यकता आहे. ठीक आहे, इथपर्यंत आलोय. नंबर एक, तुमचं नाव टाकायचं कॅपिटल पूर्ण, मोबाईल नंबर टाकायचा जो तुमचा आधार लिंक आहे. आता पासवर्ड टाकताना काय करायचं बघा, पासवर्ड तुम्हाला असा टाकायचा, इथं तुमचं नाव घ्यायचं सुरुवातीचं किंवा आडनाव घ्यायचं. ठीक आहे, आता आपलं आडनाव घेऊया, नवल आहे तर एन कॅपिटल केलं मी, बाकी स्मॉल. ठीक आहे, ॲट the rate केले एक दोन तीन चार.
तुम्ही एक दोन तीन करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही. हा पासवर्ड तयार केलाय, ते म्हणतंय खाली कन्फर्म पासवर्डवरचा सेम पासवर्ड टाका. टाकू आपण कॅपिटलमध्ये एन घेतलंय, पहिलं कॅपिटल घ्या, बाकी स्मॉल घ्या, ॲट the rate करा एक दोन तीन चार. मग काय करायचंय, इथं क्रिएट युजर करायचं. आता तुम्हाला टाक टाकून दाखवतो मी इथं संपूर्ण लक्षात येईल तुमच्या, ठीक आहे. असं टाकायचं बघा, आता इथं तुमच्या समोर टाकतो अर्जाचं संपूर्ण नाव. ओके बघा जी ओ, आता इथे मी टाकतोय माझे मोबाईल नंबर, तुम्हाला सांगितलं आपला मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला संपर्क करायचा आहे, लक्षात ठेवायचं. पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट. आता मी अर्धच नाव टाकलं माझा, गोविंदच टाकले, बघू आपण धरतोय का. पासवर्ड टाकताना सेम पासवर्ड काय टाकायचं, माझा जो कॅपिटल आहे जी घेतोय, बाकी स्मॉल टाकतो, G O V I N D. Okay चलो, ॲट the rate कुठला असतं ॲट the rate, तर बघा इथलं हे हे इथलं ॲट the rate. Okay एक दोन तीन चार केलं मी. कन्फर्म पासवर्ड म्हणते, ठीक आहे. कॅपिटलमध्ये G O V I N D Govind at the rate, कुठे गेलं ते ॲट the रेटचं, at the rate at the rate at the rate, चलो इकडे बहुतेक बघू, इथे वाटतं ॲट the rate, हा इकडे ॲट the rate एक दोन तीन चार, मॅचिंग म्हणते, मॅचिंग चार झालं नाही का, कसं काय मॅचिंग नाही म्हणते, एक दोन तीनच, हा एक दोन तीन पर्यंतच घेतलंय का इथं, A G O V I N D एक दोन तीन चार पर्यंत घेतलंय, इथं हे G O V I N D तीन पर्यंतच घ्यायला, मॅचिंग म्हणाले कसं काय बघूया, तीन चार कुठे बघू द्या इथं, एक सेकंड, चार चार काय घेईना ते बघूया इथपर्यंत आहे का. क्रिएट युजर केलेला आहे, काय म्हणते बघा इथं, process alert, mobile number you are trying to register to already exist. तुमचा मोबाईल नंबर हा ऑलरेडी तुम्ही यूज केलेला आहे, म्हणजे या मोबाईल नंबरवर तुम्ही ऑलरेडी रजिस्टर केलेला आहे. जर तुम्ही अगोदर रजिस्टर केला असेल तुम्हाला असं दाखवते, नवीन मोबाईल नंबर टाकला असं दाखवत नाही. ओके समजा आपलं लॉग इन झालेलं आहे, आता पासवर्ड तयार केला आपण, डायरेक्ट इथं येऊया लॉग इनवरती, मुखपृष्ठ. ओके चला मुखपृष्ठ आलोय, कॅन्डिडेट लॉग इनवरती. आता मी ऑलरेडी लॉग इन केलेला आहे तो मोबाईल नंबर, त्याच्यामुळे तो दाखवला, तुम्हाला तसं दाखवलं नाही, तुमचा सक्सेस झाला म्हणून दाखवतो. आता इथं येतो मी मोबाईल नंबर टाकतोय माझा, ठीक आहे. बघा माझा मोबाईल नंबर जो आहे तो लक्षात ठेवा. ओके पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा माझा मोबाईल नंबर मी इथं टाकला आहे. ओके त्याच्यानंतर पासवर्ड जो मी तयार केला होता तो पासवर्ड. ओके ॲट the rate केलं. आता हा कॅपचा टाका म्हणतोय, हा कॅपचा आहे. काय कॅपच्यामध्ये काय दिलं त्यांनी, अंक दिलेले आहे. कोणकोणते अंक आहेत बघा, फाईव्ह दिलेला आहे, फाईव्ह टाकले, एक दिलाय, सेवन दिलंय, सेवन टाकले, त्यानंतर झिरो दिलाय, झिरो टाकला, त्याच्यानंतर टू दिलेत आणि थ्री दिलेला आहे, टाकले. ओके, आता आपण टाकले इथपर्यंत. खाली काय दिलं, लॉग इन, लॉग इनवर क्लिक करायचं. ओके, डन, लॉग इन झालं, डन. कळलं का? रजिस्टर असं करून घ्यायचं, तुमचं लॉग इन होऊन जातं. आणि मग तुमच्याकडं पायऱ्या आहेत, बारा दिवस तुमच्याकडे बाकी आहे. ओके, एकवीस तास अठ्ठेचाळीस मिनिटं आणि सेकंद. इथं तुम्हाला तीन ऑप्शन दिले बघा, काय दिलेलं आहे, नवीन अर्ज किंवा पेमेंट सव्वीस पर्यंत करता येणार आहे, new apply, pending, pending, pending. आता तुमचं पेंडिंग आहे काय नाही, नवीन अप्लाय, तर तुम्हाला नवीन अप्लायवर क्लिक करायचे, न्यू अप्लाय. आता केलं आपण न्यू अप्लायवर क्लिक. इथं तुम्हाला काय काय माहिती भरायला सांगतं ते बघा. ओके, बघा तुमची सगळी माहिती इथं भरायला सांगतं, काय काय माहिती आहे ते पण तुम्हाला सांगतो. New application, apply for post, कुठल्या पदासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तर पोलीस पाटील या पदासाठी. त्याला झूम करतोय बघा, थोडंसं होतंय का झूम, हे झूम नाही होत. ओके चलो, कुठलं पद आहे पदासाठी, तर पोलीस पाटील एकच पद आहे, पोलीस पाटील या पदासाठी फॉर्म भरायचं. तुमची कॅटेगरी कुठली आहे, जी कुठली कॅटेगरी असेल ती निवडायची. इथं इथं तुमची कॅटेगरी दिली बघा, ओपन असेल तर खुलावून घ्यायचा, तुम्ही कशातून फॉर्म भरताय, तुमच्या गावात कुठल्या कास्टला जागा निघली. ओपन असेल तर खुला दिलंय, अनुसूचित जाती दिले म्हणजे एस सी असेल अनुसूचित जाती दिले, एस टी असेल अनुसूचित जमाती दिलेला आहे, विमुक्त जातीय विजयासाठी दिलेला आहे, भटक्या जमाती ब एन टी बी, भटक्या जमाती क एन टी सी आणि भटक्या जमाती ड एन टी डी साठी. मग खाली विशेष मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सी साठी आहे, त्याच्या खाली इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी दिलंय, त्याच्या खाली दिलंय सोशल आणि एज्युकेशनल बॅकवर्ड क्लासेस म्हणजे एस सी बी सी वाले, आणि त्याच्या खाली दिलंय इकॉनॉमिकल वीकर सेक्शन आर्थिक दुर्गा आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटक म्हणजे ई डब्ल्यू एस. म्हणजे तुम्ही समजा मी आता करतोय एस सी बी सी घेतोय, ठीक आहे, किंवा इतर मागास ओबीसी घेतोय. आता ओबीसी केलं मी, समजून घ्या. त्याच्यानंतर इथं तुम्हाला विचारलं त्यांनी सरनेम, तुमचं जे काय सरनेम आहे ते टाकायचं इथं. सरनेम तुमचं काय सरनेम आहे, माझं नवल सरनेम आहे, मी इथं माझं सरनेम टाकतो N A W A L, ठीक आहे. तुमचं नाव काय, माझं नाव गोविंद आहे, ठीक आहे, आपलं नाव टाकतोय आणि तुमच्या वडिलांचं नाव सगळं टाकायचं डिटेलमध्ये. त्यानंतर इथं तुमचं आडनाव, आता इंग्रजीमध्ये आहे, इंग्रजीमध्ये इथं मराठीत दिलंय, मराठीत टाकायचं नवल, नाव गोविंद, ठीक आहे. मी सांगतोय तुम्हाला टाईप करून घ्यायचं ते, हा वडिलाचं नाव तुमच्या, ठीक आहे, ज्ञानोबा आहे माझ्या वडिलाचं नाव टाकलंय आपण इथं, हरकत नाही. मदर नेम तुमच्या आईचं नाव टाकायचं इथं. त्याच्यानंतर फादर तुमच्या वडिलांचं किंवा पालकाचं नाव काय ते इथं टाकायचं, वडील असेल वडील, आणि <clears throat> हे असेल कोण आधार कार्डवर तुमच्या काही मॅरिड महिला आहेत त्यांच्या पतीचं नाव आहे तर पतीचं नाव टाकायचं, हरकत नाही. आधार नंबर तुमचा जो आधार नंबर तो पूर्ण टाकायचा आहे. जन्मतारीख, आता जन्मतारीख कुठली टाकायची, आधारवर जी आहे ती टाकायची का तुमच्या टीसीवर आहे ती टाकायची, तर लक्षात ठेवा टीसीवर जी जन्मतारीख आहे ती टाकायची आहे, ती तुमची ओरिजिनल जन्मतारीख मानली जाते कन्फर्म. जरी चुकीची असेल, जरी ते तुमचं वर्ष वाढवलं असेल कमी असेल तरी टीसीची जन्मतारीख आहे ती तुमची ओरिजिनल जन्मतारीख मानली जाते. त्याच्यानंतर इकडं जेंडर, मग इथं मेल आहे की फिमेल आहे ते करायचं, मेल आहे का फिमेल, ओके. त्याच्यानंतर बघा इथं तुमचं वय, विवाहित तुम्ही मॅरिड आहेत, इथं बघा जेंडर दाखवतो तुम्हाला, जेंडर मेल आहे फिमेल, मेल असेल मेल करायचं, फिमेल असेल फिमेल करायचं, ओके. मेलनी मेल फिमेलनी फिमेल करायचं. इथं तुमची डेट ऑफ बर्थ टाकली, डेट ऑफ बर्थ टाकली की तुम्हाला तुमचं वय दाखवतो, ते काय दाखवतो वय, कितीपर्यंत वय आहे तुमचं म्हणून. बघा एक सेकंड, हा इथं इथं तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकली की तुमचं वय वर्ष किती आहे दाखवतो. काहीचं जर पंचवीस पेक्षा कमी असेल तर इथं तुम्ही फॉर्म भरत नाही म्हणून दाखवल, काही जर पंचेचाळीस पेक्षा जास्त असेल तर त्यांना दाखवल की तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं इथं तुम्हाला वैवाहिक स्थिती टाकायची, तुम्ही मॅरिड आहेत अनमॅरिड आहेत, चिल्ड्रन किती, तुम्हाला अपत्य किती आहेत, लग्नानंतर तुमच्या नावात बदल आहे का. आता ज्यांचं लग्न झालं त्यांच्या नावात शंभर टक्के बदल असतोच. बघा लग्न झालेल्या प्रत्येकाच्या महिलांच्या नावात बदल, कारण अगोदरचे डॉक्युमेंट वडिलांकडे असतात, लग्न झाल्यानंतर मग पतीचं नाव तिकडं आडनाव येऊन जातं, त्यामुळे तो बदल असतो, ओके. करायचं इथं बघा एक सेकंद वेट करा, ठीक आहे, एक सेकंद, हा हा इथं इथे एक सेकंद ना, हिंगोली काय आलं हे, बॅग जाऊ द्या, इथं होतं आपण जालना आहे, हिंगोलीवाले कुठे गेले, हा इकडे Hingoli, okay Hingoli Hingoli employment portal इथं आहे, ओके. चल मेल पुरुष केलाय, जन्मतारीख, त्याच्यानंतर इथं तुमचं विवाह टाकायचं. तुम्ही जर लग्न झालं असेल तर मॅरिड करा, लग्न नसेल झालं तर अनमॅरिड करा, ठीक आहे. मॅरिड जर केलं असेल तर मग इथं तुम्हाला किती मुलं आहे, अपत्य एक आहे, दोन आहे, तीन ऑर मोर आहे, ठीक आहे, जे काय असेल ते टाकायचं, जेवढे अपत्य असेल तेवढे टाकायचे, ओके. एक असेल तर एक टाकायचं. नावात बदल आहे का, no change in name after marriage, लग्नात नावात बदल झालेला आहे का, झाला नाही का, लग्नानंतर नावात बदल नाही का, ठीक आहे, लग्नानंतर नावात बदल नाही, लग्नानंतर नावात बदल आहे, ओके. तुमचं जर आधार कार्डवर तिथं पतीचं नाव आलं असेल तर इथं लग्नानंतर नावात बदल हे करून घ्यायचं. त्याच्यानंतर इकडे बघा सर्वोच्च शैक्षणिक पात्रता कुठली आहे तुमची, शैक्षणिक पात्रता काय झालं तुमचं, दहावी पास असाल तर दहावी करून घ्यायचं. बघा इथं इथं दिलं तुम्हाला थोडंसं याला वर करतोय, ओके. एज्युकेशन तुमचं एक सेकंद हा बघा, इथं तुम्ही दहावी पास असाल तर दहावी करायची, इथं दिले त्यांनी दहावी उत्तीर्ण. जे कोणी बारावी उत्तीर्ण असेल त्यांनी तुमचं काय करायचं, बारावी उत्तीर्ण करायचं. आणि कोणाचं पदवी झालं असेल, म्हणजे पदवी म्हणजे काय, कोणाचं बी ए झालं असेल, कोणी बी कॉम केलं असेल किंवा कोणाचं बी एस सी झालं असेल तर त्यांनी त्यांचं करायचं B A B com B S C, ठीक आहे. किंवा कोणाचं पदव्युत्तर पदवी झालं असेल, ठीक आहे, तर त्यांनी पदव्युत्तर पदवी करायचं. जे कुठलं एज्युकेशन झालं असेल ते एक तुम्ही जॉईन करायचं. ओके, त्यानंतर बघा, ठीक, एज्युकेशन झालं का इथपर्यंत? हो. मग S S C passing year, तुम्ही दहावी कधी उत्तीर्ण झाला ते वर्ष टाकायचंय, तुमचा दहावीचा सीट क्रमांक टाकायचा आहे, तुमचं दहावीची टक्केवारी किती इथं तुमची टक्केवारी टाकायची. थोडं वर घेतोय अजून बघा, सांगतोय भरपूर माहिती. इथे बघा काय दिलंय, इथं दहावी उत्तीर्ण, दहावी कधी उत्तीर्ण झाला तुम्ही, तुमचं वर्ष दहावी उत्तीर्ण झालेलं वर्ष इथं टाकायचंय. तुमचा सीट क्रमांक, बैठक क्रमांक ज्याला मराठीत म्हणतो आपण बैठक क्रमांक, कधीचा दहावीचा बैठक क्रमांक इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर दहावीची तुम्ही उत्तीर्ण पास कधी झाला, दहावी कोणत्या वर्षी तुम्ही दहावी पास झाला तो तिथं टाकायचंय. त्यानंतर बघा इथं परमनंट ॲड्रेस, कायमचा पत्ता, तुमचा जो काय गावचा पत्ता आहे कायमचा तो टाकायचा. जरी तुम्ही शहरात राहत असाल तरीही तुमच्या गावचा पत्ता टाकून द्यायचा. तालुका कुठला आहे तुमचा, तालुका निवडायचा आहे. गाव कुठला आहे तुमचं विलेज ते निवडायचं. पिनकोड कुठला आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. आणि तुमचा परमनंट ॲड्रेस आणि पोस्टल ॲड्रेस हा दोन्ही सारखा असेल तर हे जे दिसतं इथं फक्त याला टिक मार्क करायचं, सांगतो कसं करायचं. आणि तुमचा मोबाईल नंबर जो कुठला रजिस्टर केला तो ऑलरेडी इथं येऊन जातो, आलाय आपला पंच्याण्णव बावन्नचा. तुमचा ईमेल I D असेल तो ईमेल I D टाकायचा. सेव्ह आणि प्रोसीड, जतन करा आणि पुढे जा असं दिलंय, ते करून पुढे जायचं आहे. ओके, बघा आपला नंबर लक्षात ठेवा. हा नंबरला तुम्हाला पोलीस पाटील बॅच जॉईन करायची असेल लवकर आणि लवकर आजच पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट या नंबरला तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, गोविंद नवल सर नावाने सेव्ह करा, व्हॉट्सअपला हाय पाठवा. आपलं ॲप आहे श्री अकॅडमी, त्याची लिंक तुम्हाला पाठवली जाईल. ओके, पाहिजे का कुठे आहे? ओके, एक सेकंद बघा दाखवतो, एक सेकंद वेट करा. बघा कुठे गेले ते, हा इकडे घेऊया, हरकत नाही. नऊशे नव्वद रुपये फीस आहे. लेखी तुमची ऐंशी मार्काची, मुलाखत तुमचा वीस मार्काचे, सगळा इथं कव्हर करून घेतला जातो.
पोलीस पाटील पेमेंट किती सुरुवातीला लागलं, पंधरा हजार पेमेंट आहे. हा आपला नंबर आहे पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट. बॅच अजूनही जॉईन नसेल केली आणि तुम्ही हिंगोली जिल्ह्यात असाल, आरक्षण जाहीर झालं असेल तर आजच बॅच जॉईन करून घ्या. हा आपलं ॲप आहे श्री अकॅडमीचा, अशा प्रकारचा लोगो आहे श्री अकॅडमीचा. डाउनलोड करून घ्या प्ले स्टोरला मराठीत जाऊन किंवा या नंबरला संपर्क करा, व्हॉट्सअपला हाय पाठवा, लिंक तुम्हाला पाठवली जाईल. ओके, एक सेकंड. हां, त्याच्यानंतर आपण कुठं होतो, तिकडं होतो. इथं चला, इथपर्यंत झालंय, विलेज झालंय. इथं तुम्हाला तुमचा तालुका कुठला आहे तो निवडायचा, तालुका. मग इथं तालुका दिलाय हिंगोली, सेनगाव, वसमत, औंढा नागनाथ आणि कळमनुरी, जो कुठला असेल बा. आता हिंगोली, सेनगाव, वसमत, ठीक आहे. आपण तर हिंगोलीच करूया. केलं हिंगोली. तुमचं गाव कुठलं हिंगोलीमध्ये गाव टाकायचं, इथं टाईप करून टाकायचं. पिनकोड जो आहे तुमचा तो टाकायचा, तुम्ही टाईप करून इथं येत नाही. वरचा तुमचा ॲड्रेस आणि तो सेम असेल, हिला टिकमार करायचा, असं टिकमार येतंय. तुमचा मोबाईल नंबर इथं तुमचा जो ईमेल असेल तो करतोय आणि सेव्ह प्रोसीड करा म्हणतोय, जतन करा म्हणतोय. आता जतन करा इथं आपण माहिती भरली नाही त्यामुळे ते जतन करा म्हणून येत नाही. का बरं बघा, इथं काही सरनेम नाही लिहिलं आपण, सगळी माहिती फक्त तुमच्यासाठी सांगण्यासाठी केले, माहिती भरलेली नाही. ओके, त्याच्यानंतर हे इथपर्यंत आले, थोडंसं बॅक येतोय. इथं अप्लिकंट येऊन जाते बघा, ही पूर्ण माहिती. तुमचा प्रवर्ग कुठला आहे तो प्रवर्ग पूर्ण लिहायचं डिटेलमध्ये. त्याच्यानंतर अप्लिकंट झाले, फोटो आणि सिग्नेचरचा दुसरा टप्पा आहे, तो पहिला पूर्ण झाल्याशिवाय हे ओपन होत नाही. मग डॉक्युमेंट कोणकोणते आहेत, तुम्ही दहावी बारावी जे काय असतील तुमचे ते अपलोड करायचे. इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारे कॅरेक्टर सर्टिफिकेट लागत नाही. पेमेंट आहे इथं बघा, डॉक्युमेंट अटॅच कोणकोणते करायचे, छाननी दरम्यान सांगितलेले कागदपत्रे पुन्हा अपलोड करा. पुन्हा अपलोड करण्यापूर्वी कृपया पूर्वी अपलोड केलेले कागदपत्रे एकदा हटवा. ठीक आहे, तुम्हाला डॉक्युमेंट टाकायची तर आधार कार्ड तुमचं अपलोड करायचं आहे. ठीक आहे, दहावीचं तुमचं प्रमाणपत्र ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचं जात, तुम्ही कास्टमधून फॉर्म भरला असाल तर कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. नॉन क्रिमिनल अपलोड करायचं आहे. आता नॉन क्रिमिनल जर पाहिलं असेल कोणाकोणाला लागतं लक्षात ठेवा. इथं तुम्ही कास्ट अपलोड केलंय जात प्रमाणपत्र, पण नॉन क्रिमिनल जे आहे हे कोणाला लागत नाही आधी सांगतो बघा. एस सी असेल तर एस सीला लागत नाही नॉन क्रिमिनल, एस टी असेल एस टीला लागत नाही. ओपनमध्ये तुम्ही फॉर्म भरणार असाल तर नॉन क्रिमिनल लागत नाही आणि ई डब्ल्यू एसमधून तुम्ही फॉर्म भरणार असाल तरीही नॉन क्रिमिनल लागत नाही, बाकीच्या सगळ्या कास्टला नॉन क्रिमिनल लागतं. ओके, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र असेल तर ते तुम्ही जे कास्टमध्ये असाल तर ते तुम्हाला अपलोड करायचं. एवढे डॉक्युमेंट इथं अपलोड करायचे लक्षात ठेवा. कोणकोणते, आधार कार्ड, तुमची दहावीचं सनद अपलोड करायची, त्यानंतर डोमासाईल अपलोड करायचं आहे, तुमचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, नॉन क्रिमिनल अपलोड करायचं आहे आणि ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरणार असेल तर ई डब्ल्यू एस तुम्हाला अपलोड, एवढे डॉक्युमेंट अपलोड करायचे. त्याच्यानंतर अपलोडेड डॉक्युमेंट कोणकोणते केलेले आहे ते इथं बघत पाहायचं आहे. दस्तावेज निवडा म्हणते डॉक्युमेंटमध्ये, ठीक आहे, कुठलं तुम्हाला अपलोड केलायचं आहे किंवा कुठली जाते कास्ट सर्टिफिकेट आपण अपलोड केले निवडायचं, सिलेक्ट फाईल जायचं, अपलोड करून घ्यायचं. आणि फॉर्म शक्यतो मोबाईलवर भरू नका, सी एस सी सेंटर जा किंवा जे तुम्हाला फॉर्म भरून देतात दिले जातात त्यांच्याकडे जा, तुम्हाला फॉर्म भरून दिले जातील. ठीक आहे. हां, कोणाकडे नसतील गावात फॉर्म भरून द्यायचे असेल तर इथं आहे आपला मित्र एक फॉर्म भरून दिला जातो. कोणाची अडचण असेल तर ती पण सांगा, ते फॉर्मसुद्धा तुमचे भरून दिले जातील, काळजी करायची आवश्यकता नाही. ठीक आहे, इथपर्यंत झालंय. अपलोड डॉक्युमेंट सगळे करायचे, क्लोज करायचे. पेमेंटवर आलोय आपण, डॉक्युमेंटवर होता आता पेमेंटवर. मग पेमेंट तुम्हाला करायचं इकडं. हा फॉर्म नंबर आहे तुमचा भरलेला. Student name, name of Marathi, date of birth, category करायचं, आधार नंबर टाकायचा आणि प्रोसीड टू अलर्टवर जायचं. इकडं तुम्ही रिक्त जागा निवडलेली नाही आहे, कृपया पेमेंट करण्यापूर्वी रिक्त जागा निवडा. रिक्त जागा कुठली आहे ती निवडायची. रिक्त जागा म्हणजे कोणती, की कुठलं गाव आहे तुमचं, जी जागा आहे ती निवडायची. आपण कुठलं क्लोज करायचं इथं. ठीक आहे, पेमेंट झालंय, कन्फर्मेशन शेवटचं आहे. पेमेंट झाल्यानंतर कन्फर्मेशन अत्यंत महत्त्वाचं आहे. कन्फर्मेशन सगळी प्रोसेस झाल्याच्या नंतर आणि मग लॉग लॉग आउटवर तुम्हाला यायचं. ओके, मग झालं तुमचं लॉग आउट. कळलंय का? या प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. शक्यतो फॉर्म अजिबात मोबाईलवर भरू नका, लॅपटॉप असेल भरा, ठीक आहे, किंवा सी एस सी सेंटरला जाऊन फॉर्म भरून घ्या. हा व्हिडिओ सगळ्या हिंगोलीकरांना नक्की शेअर करा. उद्याच्याला डिटेल तुम्हाला संपूर्ण एक फॉर्म भरलेला दाखवणार आहे. सेम त्या प्रकारे तुम्हाला फॉर्म तो भरायचा आहे. डॉक्युमेंट कुठले अपलोड करायची ही सुद्धा तुम्हाला माहिती दिली. बॅच जॉईन नसेल केली तर आज आत्ता आणि आत्ताच बॅच जॉईन करून घ्या सगळ्यांनी. हिंगोलीमध्ये असाल तुम्ही तर लक्षात ठेवा, सगळ्या हिंगोलीकरांनी बॅच आज जॉईन करून घ्या. नऊशे नव्वद रुपये फीस आहे. सगळा वीस दिवसामध्ये तुमचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे. सगळी आठ तारखेला पेपर आहे, तर शक्यतो सगळेचे सगळे प्रश्न आपले तुम्हाला आलेले दिसतील. ठीक आहे, थांबतो.